मी कुंडलिक महादेव खुटवड, माजी पंचायत समिती सदस्य, दौंड. मी आपणाला आज 12 डिसेंबर हा दिवस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पवारसाहेबांचा वाढदिवस म्हणून एक मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि पवारसाहेबांचं व्यक्तिमत्व बी त्याच पद्धतीचं असल्याकारणाने पूर्ण देशात पवारसाहेबांचा वाढदिवस साजरा केला जातो. कारण पवारसाहेबांनी केलेल्या कार्याची जर वाच्यता करायची म्हणलं तर ते आपल्यासारख्याचा अर्ध वय तर त्याच्यातच जाईल, पवारसाहेबांनी केलेल्या कार्याबद्दल जर आपल्याला माहिती द्यायची म्हणलं तर. कारण पवारसाहेबांनी महिलांचं आरक्षण असेल, अनेक IT park असतील, मोठमोठे उद्योगधंदे पवारसाहेबाच्या काळामध्ये आणि कृषी खात्याच्या पदभार सांभाळत असताना पवारसाहेबांनी केलेलं देशासाठी जे पवारसाहेबाचं योगदान आहे मोठं, की आज देश स्वतः निर्यात करतो अन्नधान्य आणि काही काळापूर्वी पवारसाहेबांच्या पूर्वी आपल्याला बाहेरनं अन्नधान्य घ्यायला लागायचं. त्याच्यामुळं पवारसाहेबांचं जे कार्य आहे हे प्रथम खालच्या म्हणजे एकदम तळातल्या तळात माणसाला सुद्धा, त्याच्यामुळं आज 3 टायमिंगचं अन्नधान्य मिळतं आहे आणि त्याच्यामुळं आपला महाराष्ट्र पवारसाहेबामुळं सुजलम सुफलम झाला आहे. त्याच्यामुळं पवारसाहेबांच्या बाबतीत बोलायचं किती बोललं तरी 8 दिवस तुम्ही जरी आपण जरी चॅनलवर बोलत राहिलो तरी ते सांगणं शक्य नाही, एवढं मोठं कार्य आहे पवारसाहेबांचं. आणि पवारसाहेबांचं राजकीय योगदान जर म्हणलं तर बारामतीमधनं विधानसभेला लढून त्यांनी 3 वेळा त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले. त्यानंतर केंद्रामध्ये त्यांचा ठसा उमटवला. केंद्रामध्ये ते संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिलं आणि केंद्रातलं संरक्षण मंत्रीपदाचं पद सांभाळत असताना पवारसाहेबांनी बॉर्डरवर जाऊन स्वतःचं त्या ठिकाणी जाऊन देशाला दाखवून दिलं की संरक्षण मंत्री पद म्हणजे कशासाठी असतं. आणि त्याच पद्धतीचं केंद्रामध्ये साहेबांनी 10 वर्ष कंटिन्यू कृषी मंत्री म्हणून जे कामकाज पाहिलं, त्याच्यामुळं पवारसाहेबांचा देशामधला आणि आजकालचा जो उल्लेख केला जातो की एक जाणता राजा म्हणून, त्या पद्धतीने पवारसाहेबाकडं पाहिलं जातं. राज्यामध्ये त्यांनी 3 वेळा मुख्यमंत्री पद भूषवलं, केंद्रामध्ये संरक्षण मंत्रीपद भूषवलं, केंद्रामध्ये कृषी मंत्रीपद भूषवून पवारसाहेबांच्यासारखा नेता आज तक होणेच नाही. त्यामुळं पवारसाहेबांचा वाढदिवस हा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा साजरा केला जातो. कालच्या विधानसभा निवडणुका झाल्या महाराष्ट्रामध्ये, त्या पवारसाहेबांच्या राहुल गांधी असतील आणि उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झाल्या. पण निवडणुका व्हायच्या अगदी 8 दिवस आधीपर्यंत सगळ्या चॅनलनी जो सर्वे दिलता तो असा दिलता की साधारण आघाडीला 160, 165 ते 170 अशा जागा दाखवल्या होत्या आणि त्याच जागा युतीच्या 110, 115 अशा दाखवल्या होत्या. पण त्याच्यामध्ये ह्या युती शासनाने कायद्याचा धाक दाखवून EVM मशीनमध्ये गडबड घोटाळा करून राज्यामधली सत्ता पलटवण्याचा कारस्थान त्यांनी केलं आणि त्याचे पुरावे म्हणून संजय जगताप असतील, प्रशांत जगताप असतील, <clears throat> हे कालच दिल्लीमध्ये पवार साहेबांच्या निवासस्थानी बसून आज ते सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करतील आणि ह्या केलेल्या काळ्या बेऱ्याचं सगळं उहापोह होऊन तो सगळा उघड होईल अशी महाराष्ट्रातल्या जनतेला अपेक्षा आहे. नुकत्याच कालच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात दौंड तालुक्यामध्ये मधलं बाबत बोलायचं झालं तर रमेश आप्पा थोरात यांचं केलेलं काम आणि त्यांनी आत्तापर्यंत कुठल्याही गोरगरिबांच्या भेटी असतील, म्हणजे आनंदाचा क्षण असेल, दुःखाचा क्षण असेल, वारंवार भेटी देऊन आप्पांच्या बाबतीत एक इतकं सुंदर वातावरण कालच्या विधानसभेला होतं की किमान आप्पांचं निवडणुकीमध्ये विजय हा 25-30 हजारांनी निश्चित होईल असं, कारण कुठल्याही साध्या साध्या मतदाराला विचारलं तरी तो मतदार म्हणायचा नाही एवढ्या वेळेस तुतारीच. त्याच्यामुळं लोकांचा एवढा भरोसा होता. पण या दौंड तालुक्यात सुधील ह्या युती शासनाने त्यांना जे EVMमध्ये जे करायचं होतं तोच घोटाळा ह्या ठिकाणी बी केलेला दाट शक्यता आहे. आता इथून पुढं जे होणाऱ्या इलेक्शन आहेत त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुका आता इथून पुढच्या किमान त्यांना जर वाटत असेल की हे बॅलेट पेपरवरच घ्याव्या तर त्याची मागणी आम्ही तीव्र स्वरूपात दौंड तालुक्याच्या वतीने करतो की इलेक्शन ह्या बॅलेट पेपरवरच घ्यावेत आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी त्या इलेक्शनमध्ये दिसून येईल. तर पवार साहेबांचा जो वाढदिवस आहे आज 12 तारखेला, त्याच्या निमित्ताने सगळेच पक्ष एकत्र येऊन EVMच्या विरोधात आंदोलन छेडून त्या मशीनच्या बाबतीत दूध का दूध पाणी का पाणी होऊन सगळंच उघडी होईल. आणि त्याच संदर्भात या मारकडवाडी म्हणून या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी जे आत्मविश्वासाने मतदान केलं आणि त्याच्यामुळं तो विषय इतका उघड झाला की तिथं येऊन आत्ताच परवा कुठल्या तरी भाजपच्या वाचाळवीरांनी येऊन देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना गलिच्छ भाषेत त्या ठिकाणी उल्लेख केला, त्याबद्दल मी त्यांचं जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या इलेक्शन जे आहेत ह्या EVM मशीनवर न घेता ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळं दौंड आणि संपूर्ण दौंड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आंदोलन छेडणार आहे. आमचे नेते दौंड तालुक्याचे सहकार महर्षी आणि माजी आमदार रमेश आप्पा थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दौंड तालुका आणि मी कुंडलिक नाना खुटवड, पंचायत समिती सदस्य यवत यांच्या सर्वांच्याच वतीने साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.